प्रधानमंत्री पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर या जिल्ह्यांमध्ये आता GR आलेला आहे, जे की 2025चा आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरू झालेली आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आहे. तर या जिल्ह्यांची यादी आता आपण पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथून तुम्ही अर्जाची स्थिती, तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा आलेला आहे, व्हॉट्सअप नंबरच्या थ्रू तुम्ही चॅट चेक करू शकता. फार्मर ॲप्लिकेशन आलेली आहे, तर याच्या थ्रू तुम्ही सर्व डिटेल्स चेक करू शकता. तर आपण आता जिल्ह्यांची यादी चेक करून घेऊया. तर यामध्ये सर्वात पहिले जो की यामध्ये जिल्हा आहे, तर सर्वात पहिले आपला जे काही क्रमांक इथं दाखवलेला आहे, तर स्टार्टिंगला क्रमांक 1, 2, 3, 4 आणि 5. तर विभागामध्ये आपल्याला जे काही कोकण इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं जिल्ह्यांची नावे, तर यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर इथे प्रस्तावाचे जे काही दिनांक आहे 14/1/2025. त्यानंतर बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये इथं तुम्हाला 23.40 आहे ठाणेमध्ये, पालघरमध्ये जे आहे 2772.69. त्यानंतर इथं रायगडमध्ये जे आहे 22.25, त्यानंतर रत्नागिरी 3.99, सिंधुदुर्गमध्ये 26.74. त्यानंतर बागायती शेतकऱ्याची संख्या ठाणेमध्ये 109 आहे, पालघरमध्ये 2730 आहे, रायगडमध्ये जे आहे 113 आहे, रत्नागिरीमध्ये जे आहे 61 आहे आणि सिंधुदुर्गमध्ये 196 आहे. त्यानंतर इथे निधी 3.2 लक्ष आहे, त्यानंतर 976.1 लक्ष आहे, 3.25 लाख आहे, 1.21 आहे, 1.5 आहे. त्यानंतर इथं तुम्हाला याचे निधी दाखवलेला आहे. तर आता आपण हे कोकण विभागाचं पाहिलेलं आहे. तर इथं आपण खाली येऊया. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तिथे जिल्ह्यानुसार तुम्ही इथून चेक करू शकता. तर आता आपण पहिला कोकण पाहिलेला आहे, दुसरा जे अमरावती विभाग. तर यामध्ये 6 नंबरला अमरावती, 7, 8 आणि 9 आणि 10. तर यामध्ये जे काही आता यामध्ये अमरावती आहे, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. 17/1/2025 डेट आहे. त्यानंतर इथं शेतकऱ्यांची जी काही संख्या आहे अमरावतीमध्ये 1065 आहे, अकोल्यामध्ये जास्ती आहे यामध्ये जे की 14,706 आहे. त्यानंतर इथं जे काही बुलढाण्यामध्ये सर्वात जास्ती इथं संख्या तुम्हाला बघायला मिळेल 2,37,296. त्यानंतर वाशिममध्ये फक्त 4च इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथून तुम्ही चेक करून घ्या, इथं तुम्हाला सर्व डिटेल्स बघायला मिळेल, बाधित शेतकऱ्यांची संख्या, त्यानंतर इथं किती निधी उपलब्ध झालेला आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या जिल्ह्यात अधिक जे काही भरपाईची रक्कम जे काही पीक विम्याची जर मिळालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा इथं मिळवू शकता. त्यानंतर इथं आपण खाली घेऊन येऊया आता. तर यामध्ये आता पुणे, पुणेमध्ये जे काही सुरू होणार आहे यामधून 11, 12 आणि 13. तर यामध्ये पहिला जो आहे यामध्ये सातारा, सातारामध्ये जे आहे 932 आहे. सांगलीमध्ये जे काही तुम्हाला इथं दाखवलेलं आहे 8199. पुणेमध्ये जे आहे 7951, जे की तुम्हाला सातारा, सांगली आणि पुणे. तर पहिलं जो आपण पाहिलेला 6 नंबरचं अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. त्यानंतर 11 नंबर सातारा, सांगली आणि पुणे. तर खालीसुद्धा आपण ज्यामध्ये जे काही जिल्हे आहे, विभाग आहे तिथून चेक करून घेऊया. तर इथं आल्यानंतर आता इथं आपल्याला तर यामध्ये जे आहे 14, 15, 16, 17 आणि 18. तर यामध्ये 14 नंबरला नाशिक, 15 नंबरला धुळे, 16 नंबरला नंदुरबार, 17 नंबरला जळगाव, 18 नंबरला अहमदनगर. डेट इथं 12/12/2024 जे की इथं तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर आता जे की तुम्हाला इथं दाखवल्या डेटनुसार ज्या शेतकऱ्यांना 2024चा पीक विमा मिळालेला नसेल त्याचप्रमाणे 2023चा, तर अशांनी तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा पीक विम्याची रक्कम इथं मिळवून घ्यायची आहे. त्यानंतर इथं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. तर नाशिकमध्ये 16, धुळेमध्ये ज्या 1541, नंदुरबारमध्ये 316, जळगावमध्ये जे आहे 15,440, अहमदनगरमध्ये जे आहे 1224, जे की टोटल तुम्हाला अमाऊंटसुद्धा इथं बघायला मिळेल. <clears throat> त्यानंतर खाली आल्यानंतर 19, 20 आणि 21. तर 19 नंबरला जे काही नाशिक आहे, त्यानंतर धुळे आहे आणि नंदुरबार आहे. तर इथं डेट जे की तक्रारी केलेल्या हे जे डेट आहेत, ज्या तारखेला सर्वात जास्ती तक्रारी आली होत्या, तर ते तुम्हाला डेट इथं बघायला मिळेल. तर यामध्ये नाशिक जिल्ह्यांमध्ये जे की तुम्हाला 18,000 जे की तुम्हाला इथे दाखवलेलं आहे 1,82,374. त्यानंतर धुळेमध्ये जे आहे 9,727, त्यानंतर नंदुरबारमध्ये जे आहे 341. तर नाशिक, धुळे आणि नंदुरबार जे की आता 21 जिल्ह्यामध्ये झालेले आहे. 14 नंबर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार. त्यानंतर आता आपण खाली येऊया. त्यानंतर 22, 23, 24, 25, 26 आणि 27 जे की आपल्याला इथं 27 जिल्हे टोटल इथं बघायला मिळेल. तर यामध्ये जे की आता 22 नंबरला जे की जळगाव आहे, अहमदनगर. तर जळगावमध्ये जे आहे 1,38,338, अहमदनगरमध्ये जे आहे 327, जे की इथं निधी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर वर्धामध्ये जे आहे 12,970, नागपूरमध्ये जे आहे 123, त्यानंतर पुन्हा नागपूर दिलेला आहे 3,933 आणि गडचिरोली 2,685. तर अशा प्रकारे तुम्ही जे एकूण 27 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, जे की आता वाटप जे इथं सुरू झालेलं आहे, तर कोणत्या कोणत्या खात्यामध्ये, त्याचप्रमाणे तुम्हाला जर भरपाईची रक्कम मिळालेली जर नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा पीक विमा मिळवू शकता. तर त्यामध्ये गडचिरोली, नागपूर, वर्धा, अहमदनगर, जळगाव, त्यानंतर इथं नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, त्यानंतर वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.